तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्याची मागणी. प्राथमिक शिक्षक म्हणून भरती होणाऱ्या शिक्षण सेवक पदाचा कार्यकाळ कालावधी तीन वर्षाचा आहे. हा काळ मोठा असल्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द करून थेट नियुक्ती द्यावी आदी मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य शिक्षण सेवक रद्द कृती समितीच्या वतीने खासदार धैर्यशील माने व आमदार राजेंद्र पाटील यांना देण्यात आले. राज्यात सन दोन हजारमध्ये शिक्षण सेवक पद रुजू सुरू करण्यात आले. महाराष्ट्र, गुजरात वगळता इतर कोणत्याही राज्यात शिक्षण सेवक पद अस्तित्वात नाही. राज्यात दहा बारा वर्षानंतर मोठी शिक्षक भरती राज्य सरकारने केली आहे. सुमारे सतरा ते अठरा हजार शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागते. दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन अल्प अल्पशा मानधनावर काम करताना अनेक अडचणींना सामना करावा लागत असल्यामुळे शिक्षण सेवक पदाचा कालावधी रद्द करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण सेवकाऐवजी थेट सहशिक्षक म्हणून नियुक्ती देऊन पूर्ण वेतन सुरू करावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल की शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता शिक्षण सेवक पद रद्द होऊन त्यांना सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू करून घेण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, व्हिडिओसुद्धा समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.